नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. मी त्यावेळेस पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय हॉटेलमध्ये काम करत होतो. स्वयंपाकघरात मदतनीस म्हणून सुरुवात केली होती, पण स्वभाव शांत आणि मेहनती असल्यामुळे काही महिन्यात रिसेप्शनवर काम करण्याची संधी मिळाली. हॉटेलच्या दरवाजातून रोजच माणसं येत जात असायची, काही स्थायिक, काही प्रवासी. पण एका सोमवारी सकाळी माझं आयुष्य बदलून टाकणारी व्यक्ती आली, केतकी. ती नवीन वेटर्स म्हणून कामाला लागली होती. पहिल्याच दिवशी ती थोडी गोंधळलेली वाटत होती, पण चेहऱ्यावर निरागस हसू आणि डोळ्यात आत्मविश्वास होता. आमचं पहिलं संभाषण फारसं काही खास नव्हतं. मी तिला मेनू कार्ड कुठे ठेवायचं ते सांगितलं आणि ती शांतपणे ऐकून घेत होती. हळूहळू आमचं बोलणं वाढायला लागलं. ती मला सर म्हणायची आणि मी तिला चिडवायचो, मी सर नाही गं, निलेश आहे. मग ती लाजायची आणि म्हणायची, ठीक आहे निलेश सर. दिवस जात होते आणि आमच्यात एक वेगळीच जवळीक निर्माण होऊ लागली. ती थकली असली तरी एका स्मित हास्याने कशी आहेस केतकी म्हणताच तिच्या चेहऱ्यावर चमक यायची. एका पावसाळी दिवशी वीज गेली होती. संध्याकाळचं काम थांबवून आम्ही टेरेसवर गेलो. गरम गरम भजी आणि चहा घेऊन आम्ही दोघं गप्पा मारत होतो. केतकीने विचारलं, तुला खरंच वाटतं का की हॉटेलमध्ये काम करताना कोणावर खरं प्रेम होऊ शकतं? मी तिला सरळ उत्तर दिलं, माझं तुझ्यावर प्रेम आहे केतकी, आणि ते हॉटेलच्या चार भिंतीपेक्षा खूप मोठं आहे. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यातलं भावूक शांत हास्य सगळं काही सांगून गेलं. त्या दिवसापासून आमचं नातं बदललं. काम संपल्यावर आम्ही कधीमधी टेरेसवर भेटायचो, एकमेकांशी आयुष्याच्या गोष्टी शेअर करायचो. ती सांगायची, आई बाबा माझं लग्न पाहत आहे, पण मला कोणीतरी समजून घेणारं, सांभाळणारं हवंय. आणि मी म्हणायचो, मी आहे ना, मी तुझा हात सोडणार नाही. त्या काळात आम्ही शारीरिकदृष्ट्याही जवळ आलो. प्रेम भावना इतकी खोल होती की त्या जवळिकीला फक्त वासनेचा रंग नव्हता, त्यात आपुलकी, ओढ आणि विश्वास होता. आमच्या नात्याचा रंग प्रत्येक हॉटेलच्या कोपऱ्यात उमटलेला असायचा, जिथे आम्ही चुकून एकमेकांच्या नजरेला नजर मिळवायचो. हळूच एखादा पाणी देतानाच बोट टाळायची आणि नंतर लाजून दोघंही दुसरीकडे बघायचो.
प्रेम म्हणजे फक्त आनंदच नाही, त्यात दुःखाचीही नक्षी असते. एक दिवस तिच्या घरच्यांनी तिला गावी बोलावून घेतलं. न सांगता फोन बंद, मेसेजला रिप्लाय नाही. मी बेचैन झालो होतो. संपूर्ण 2 आठवडे ती गायब होती. हॉटेलमध्ये तिचं नाव घेताच माझं मन भरून यायचं. आणि एक दिवस ती परत आली. डोळे सुजलेले, चेहरा थकलेला. मी तिला काहीच विचारलं नाही, फक्त घट्ट मिठी मारली. आई-बाबा खूप रागावलेत, म्हणाले शहरात नको परत जायचं. पण मी नाही ऐकलं, ती म्हणाली. त्या दिवशी मला तिच्या धैर्याचं कौतुक वाटलं. आम्ही ठरवलं, आता पुढचं पाऊल उचलायचंच. त्यानंतर काही महिन्यांत आम्ही दोघांनी एकत्र भाड्याचं छोटंसं घर घेतलं. तरीही हॉटेलमधलं काम चालू होतं. आमचं नातं आता फक्त प्रेमिकाचं नव्हतं, ते सहजीवनात रूपांतर झालं होतं. ती सकाळी उठून मला चहा द्यायची आणि मी तिला डब्बा भरून द्यायचो. छोट्याशा गोष्टीतही आम्हाला मोठं समाधान मिळायचं. कधी कधी वाटतं, हॉटेल म्हणजे फक्त नोकरीचं ठिकाण नाही, ते एका प्रेमकथेचं जन्मस्थान होतं. केतकी आणि माझं नातं अजूनही तसंच आहे. खरं, निखळ आणि हळवं. प्रेम म्हणजे काय हे कधी पुस्तकी ओळीतून समजत नाही. ते समजतं अशा एका अनपेक्षित कोपऱ्यात, जिथे दोन मनं, दोन डोळे आणि दोन स्वप्न एकत्र येतात. पावसाच्या थेंबांनी खिडकीवर हलकीशी टपटप सुरू होती. बाहेर थोडं थंड वातावरण आणि आत आमचं दोघांचं घर छोटंसं पण प्रेमाने भरलेलं. त्या रात्री आम्ही दोघं कामावरून थोडे उशिरा घरी आलो होतो. केतकी थोडी थकलेली वाटत होती, पण तरीही ती हसत होती. तिच्या केसात पावसाचे थेंब अडकले होते. मी तिला म्हणालो, "चल, आधी टावेल घे, नाहीतर सर्दी होईल." ती टावेल घेताना माझ्या जवळ आली आणि हलकंसं म्हणाली, "तू इतकं काळजी घेतोस ना, मला कधी वाटतच नाही की मी एकटी आहे." मी तिला हळूच हातात घेतलं आणि दोघं काही क्षण न बोलता फक्त एकमेकांच्या मिठीत होतो. त्या मिठीत संपूर्ण विश्वास होता, थकवा होता, पण त्याहून जास्त स्नेह होता. केतकीचं डोकं माझ्या छातीवर विसावत आणि माझा हात तिच्या पाठीवर फिरवत दोघं शांत, पण त्या शांततेतच एक ओढ होती. तिच्या डोळ्यात पाहिलं तर ती जणू माझ्या मनातलं सगळं वाचत होती. हळूहळू तिचे बोटं माझ्या हातात अडकली. ती म्हणाली, "कधी वाटतं वेळ इथेच थांबावा. तू, मी आणि ही शांतता." मी तिला हलकं चुंबन दिलं तिच्या कपाळावर. ते एका प्रेमळ वचनासारखं होतं.
त्या रात्री आम्ही एकमेकांच्या इतके जवळ आलो की शरीर आणि मनांचं अंतरही मिटलं. तिच्या अंगावर हलकीशी शाल होती आणि ती स्वतःहून माझ्या मिठीत आली. हळूहळू आम्ही एकमेकांचे स्पर्श जाणत गेलो. ते नव्हतं फक्त शारीरिक आकर्षण, तर ती होती दोघांमध्ये निर्माण झालेली एक भावना, स्वीकृतीची, प्रेमाची आणि एकात्मतेची. तिने माझ्या गालावरून हात फिरवत म्हटलं, "तू माझं सगळं जग आहेस निलेश. कुणी काहीही म्हणा, मी फक्त तुझी आहे." माझं उत्तर नव्हतं शब्दात, तर एका खोल श्वासात आणि त्या श्वासात तिचं नाव होतं. सकाळी मी उठलो आणि केतकी माझ्या बाजूला झोपलेली होती. चेहऱ्यावर शांत समाधानाचं स्मित. मी तिच्या कपाळावर एक हलकं चुंबन दिलं आणि मनात म्हटलं, हे नातं आता फक्त प्रेमाचं नाही, हे विश्वासाचं आहे. ती जागी झाली आणि म्हणाली, "कालचं काहीही पश्चाताप वाटत नाही. उलट वाटतं की आपण खूपच उशीर केला एकामेकापर्यंत पोहोचायला." त्या दिवशीपासून आम्ही एकमेकांच्या फक्त प्रेमात नाही, तर नित्यजीवनात गुंतलो. संध्याकाळी घरी आल्यावर जेवण एकत्र करायचं, मग एकमेका मांडीवर डोकं ठेवून दिवसाची हळूवार हकीकत ऐकायची. आता हे नातं शरीराच्या पलीकडं झालं होतं. हे प्रेम होतं जे पावलोपावली घट्ट होत चाललेलं. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. सोबत आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.